नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, महाराष्ट्र वन विभाग महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे ताडोबा व्याघ्र प्रकल्प यासाठी भरती निघाली आहे आणि यांचं हे ऑफिशियल होम पेज आहे. तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्ही सर्व माहितीवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सर्व प्रकारच्या वॅकन्सी दिसून जातील. तुम्ही इथे बघू शकता, उपसंचालक कोर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूरमध्ये भरती निघाली आहे. नऊ सात रोजी ही जाहिरात आलेली आहे. तुम्ही त्यांची ऑफिशियल पी डी एफ पण बघू शकता. यावर क्लिक केल्यानंतर बातमी तपशील मग यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्यांची पी डी एफ इथे दिसून जाईल. तुम्ही इथे बघू शकता, ही त्यांची पी डी एफ आहे. यामध्ये त्यांनी सांगितलंय की दोन पदे असणार आहे. पहिला आहे वन सर्वेक्षक, त्यासाठी एकच जागा आहे. अठरा वर्ष, कमीत कमी अठरा वर्ष तुमचं वय पाहिजे आणि जास्तीत जास्त वयाची लिमिट त्यांनी सांगितलेली नाहीये. सर्वेक्षणाशी संबंधित तुम्ही पदवीधर असाल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. वन सर्वेक्षण कामाचा पूर्वानुभव म्हणजे तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्यानंतर दुसरी जी पोस्ट आहे ते प्रकल्प व्यवस्थापक झिरो वेस्ट ताडोबा यासाठी एक भरती असणार आहे. कमीत कमी अठरा वर्ष तुमचं वय पाहिजे आणि जास्तीत जास्त वयाचं लिमिट दिलेलं नाहीये. कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवीधर असाल तुम्ही अप्लाय करू शकता. इथे त्यांनी अनुभव मागितला आहे, पण अनुभव नसेल तरी तुम्ही इथे फ्रेशर्स असाल तर तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. अप्लाय करणं ऑलरेडी सुरू झालं आहे. नऊ तारखेपासून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. इथे त्यांनी त्यांचा संपूर्ण ॲड्रेस दिला आहे. या ॲड्रेसवर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्यांचा हा ईमेल ॲड्रेस दिला आहे, यावर तुम्हाला अर्ज तुमचा सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होईल आणि एक स्किल टेस्ट होईल, त्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, कंत्राटी पद्धती म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर ही भरती होणार आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर महाराष्ट्र यासाठी त्यांनी इथे सांगितलंय की पहिलं जे पोस्ट आहे वन सर्वेक्षण यासाठी सहा महिन्याकरता कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरती होणार आहे आणि दुसरं जे पोस्ट आहे प्रकल्प व्यवस्थापक झिरो वेस्ट ताडोबा यासाठी अकरा महिन्यांसाठी भरती होणार आहे या दोन पदांसाठी. आणि यासाठी तुम्हाला तीस हजार एवढा प्रति महिना मानधन देखील मिळणार आहे. तुम्हाला तुमचा जो फॉर्म आहे खाली मी तुम्हाला स्क्रोल करून दाखवतेच कोणता फॉर्म, तो फॉर्म तुम्हाला संपूर्ण भरून या ॲड्रेसवर एक तर स्वतः किंवा पोस्टाने किंवा ईमेल I डीद्वारे सोळा सात म्हणजे सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुम्ही फॉर्म सबमिट केल्यानंतर कॅन्डिडेट्सचं शॉर्टलिस्टिंग होईल आणि त्यानंतर ते तुमच्या ईमेल I डीवर किंवा तुम्ही पत्राद्वारे जर तुमचा फॉर्म सबमिट केला असेल तर ते पत्राद्वारे तुम्हाला मुलाखतीची तारीख, वेळ आणि कुठे इंटरव्ह्यू तुमचा असेल ते तुम्हाला कळविण्यात येईल. महत्त्वाचं म्हणजे इथे कोणत्याही प्रकारची फी नाही आहे आणि तीस हजार एवढा महिन्याला तुम्हाला पगार देखील मिळणार आहे आणि गव्हर्नमेंट नोकरी आहे, त्यामुळे ही संधी खूप चांगली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा.
असेच नवीन नवीन जॉब अपडेट मी आणत राहील. आणि हा ॲप्लिकेशन फॉर्म आहे, हा तुम्हाला भरायचा आहे. कॉन इथे ऑलरेडी पहिले लिहिलंय नेम ऑफ the post, पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करणार आहात त्या पोस्टचं तुम्हाला इथे नाव लिहायचं आहे आणि इथे लिहिलंय पुढे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर तुम्ही ह्या जॉब पोस्टसाठी भरती होणार आहात. सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचं इथे फोटो चिटकवायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमची जन्मतारीख, दिवस पहिले लिहायचा आहे, त्यानंतर महिना आणि त्यानंतर वर्ष, असं तुम्हाला तुमची जन्मतारीख इथे लिहायची आहे. त्यानंतर तुम्ही मेल आहात, फिमेल आहात, त्यावर टिक मार्क करायची आहे. त्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे आणि इथे तुमचा ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल I D व्यवस्थित टाका, कारण तुम्ही जर शॉर्टलिस्टेड झाला तर तुमच्या ईमेल I डीवर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येईल. त्यानंतर इथे तुमचा प्रॉपर ॲड्रेस लिहायचा आहे, कारण की जर तुम्ही पत्राने जर तुम्ही हा अर्ज केला असेल तर याच ॲड्रेसवर तुम्हाला इंटरव्ह्यूचं लोकेशन पाठवलं जाईल. त्यानंतर इथे एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे ते संपूर्ण माहिती लिहायची आहे. तुम्ही कोणकोणत्या एक्झाम दिल्या आहे ते इथे लिहायचं आहे. त्यामध्ये कोणते कोणते सब्जेक्ट होते ते लिहायचे आहे. कोणत्या बोर्ड किंवा युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही पास झाला आहात ते लिहायचे आहे. कोणत्या वर्षी तुम्ही पास झाला आहे ते लिहायचे आणि किती पर्सेंटेज किंवा किती स्कोर पडला आहे ते इथे तुम्हाला लिहायचे. त्यानंतर जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर ते इथे लिहायचे. त्यांनी इथे सांगितलंय if any experience असेल तर तुम्ही इथे टाकू शकता, नसेल तर हे नाही भरलं तरी चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला हे डिक्लेरेशन भरून घ्यायचे आणि तुम्ही कोणत्या प्लेसमधून फॉर्म भरताय ते इथे तुमच्या ठिकाणाचा ॲड्रेस, त्यानंतर इथे तारीख टाकायची आहे, इथे सिग्नेचर टाकायची आहे तुमची. आणि जर तुम्ही एक्स्ट्रा काही इन्फॉर्मेशन म्हणजे तुमच्याकडे स्किल असेल तर ते दुसऱ्या शीटवर लिहून ते शीट याला अटॅच करून हा अर्ज या ॲड्रेसवर तुम्हाला पाठवायचा आहे, एक तर स्वतः किंवा ईमेल ॲड्रेसने किंवा पोस्टाने. जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.